धोकादायक झाडाकडे SANGLI महापालिकेसह विद्युत वितरण कंपनीचे दुर्लक्ष, फांद्या तोडून नागरिकांच्या जीविताचा धोका टाळावा. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये वाढलेली झाडे, धोकादायक फांद्या काढण्यासंदर्भात गेल्या काही दिवसांपासून लोकहित मंचच्या वतीनं पाठपुरावा केला असूनही महापालिका प्रशासनासह विद्युत वितरण कंपनीचे मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होते आहे. कारण SANGLI सिव्हिल हॉस्पिटल जवळील दिगंबर मेडिकलच्या समोर गेले 2 ते 3 दिवसांपासून झाडाची फांदी विद्युत तारेवर झुकली असून त्याची एक फांदी खाली रस्त्यावर मोडून लोंबकळते आहे. सदरचा रस्ता हा मोठ्या रहदारीचा असल्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना त्याचा धोका निर्माण झालेला आहे. तरीसुद्धा या फांदीकडे महापालिका प्रशासनाचे आणि विद्युत वितरण कंपनीचे अजूनही लक्ष का गेले नाही, असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित होतो आहे. या झाडामुळे एखादी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर आयुक्त साहेबांनी याच्याकडे लक्ष घालून संबंधित विभागाला आदेशित करावा, अशी मागणी लोकहित मंचच्या वतीनं करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.